मले पुन्हा मुंबईपर्यंत नेलं. आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र, 5-6 राज्य फिरतो या खंजेरीच्या भरोशावर. नाही तर मी विचारही नव्हता केला मला खंजेरी वाजवता येईल. मी गंमत गंमत पहिले माझ्या वडिलाचे टिफिनचे डबे वाजवायचा ड्युटीहून आले की. मग नंतर मी एक खंजेरी बनवली आणि याच्यात गोड आवाज आला मला एका खंजेरीचा. मग 2 खंजेऱ्या घेतल्या. मी नागपूरला शिकत असताना मी 5 किलोमीटर सायकल चालवत सामुदायिक प्रार्थनेला जायचं. तुकडोजी महाराजाचं सामुदायिक प्रार्थना मंदिर आहे बस स्टँडच्या जवळ, तिथं जायचं मी. मग 4 खंजेऱ्या वाजून पाहिल्या एक दिवस, त्याच्यात मला कव्वालीचा आवाज आला. मग मला मुसलमान समाजानं दर्ग्यावर बोलवलं, तर मी तिथं कव्वाली वाजवली होती की भर दे झोली, भर दे झोली मेरी या मोहम्मद,
लौट कर मैं ना जाऊंगा खाली.
इथं कोणी मुस्लिम समाजाचे आहे का भाईजान? कोणी असन तो उभे राहा भाईजान मुस्लिम समाजाचे. मले खंजेरीनं दर्ग्यावर बोलवलं भाऊ, खंजेरीच्या भरोशावर. तुकडोजी महाराज अजमेरच्या दर्ग्यावर गेले होते, तिथं भजन गायलं होतं, आशिक है तेरे नूर पर दिया दीवाने हुए फिरते है. मग 4 खंजेऱ्या वाजवल्या, कव्वालीची ढोलक.
भर दे झोली, भर दे झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं न जाऊंगा खाली. भर दे झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं न जाऊंगा.
4 नंतर 7 वाजवल्या. गंमत गंमत माय गुरु सत्यपाल महाराज आहे, त्याच्या मेहरबानीने 7 खंजेरीची कला आली. 5-6 चॅनलवर गेलो, लॉर्ड बुद्धा, आवाज इंडिया, युसेन बुद्धा. आता 2 वर्षापासून तुकडोजी महाराजांच्या ग्रामजयंती निमित्तानं शेमारू टीव्ही मराठी बाणावर येतो. गजर माऊलीचा उत्सव कीर्तनाचा मध्ये येतो. आता 5 तारखेला पुन्हा 3-4 चॅनलवर आहोत मी. 7 नंतर 9 वाजवल्या. मजाक मजाक, 3 आणि 3 6 आणि 3 9. पण गाडगे बाबा तुकडोजी महाराजाचा विचार सांगत राहतो. आज.